श्री अतिशय क्षेत्र बाहुबली पहाडावर वार्षिक विशाळी यात्रा महोत्सव अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष म्हणून महावीर रावसाहेब पाटील वळिवडे, अध्यक्ष 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर वळिवडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुकुमार जिनाप्पा किनिंगे, संस्थापक चेअरमन जय जिनेंद्र उद्योग समूह बुबनाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता पहाडावर ध्वजवंदनानं झाली. त्यानंतर प्राचीन भगवान बाहुबली भगवंतांचा मस्तकाभिषेक संपन्न झाला व मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाची सुरुवात गुरुकुल विद्यार्थ्यांनी मंगलाचरणानं केली. प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यानंतर कार्यक्रमाचं स्वागत नेमिनाथ बाळिकाई, पर्यवेक्षक MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेज बाहुबली यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये त्यांनी संपूर्ण पहाडाचा इतिहास सांगितला. इथून पुढील काळामध्ये आपण सर्वजण त्याचं संरक्षण करण्याची आवश्यकता आहे असं सांगितलं. अतिथी परिचय श्री बाहुबली क्षेत्र दिगंबर जैन एन्डोमेंट ट्रस्ट कुंभोजचे बाबासो चौगुले यांनी करून दिला. त्यानंतर अतिथींचा सन्मान प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुकुमार किनिंगे यांनी आपल्या मनोगतामध्ये बाहुबली क्षेत्रावरील केलेलं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. इथून पुढच्या काळात देखील अशाच पद्धतीनं आपल्या हातून चांगलं कार्य घडत राहो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तसेच त्यांनी या पहाडावरील विकासासाठी 25,000 रुपयाची दानराशी देणगीच्या स्वरूपात दिली. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष महावीर पाटील यांनी आपण जर चांगलं काम केलं तर आपल्या बाबतीत चांगलंच घडत राहणार अशी भावना त्यांनी व्यक्त केली व त्यांनी सुद्धा पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्यांनी सुद्धा पहाडाच्या विकासासाठी 25,000 रुपयांची देणगी दिली. श्री बाहुबली क्षेत्र दिगंबर जैन एन्डोमेंट ट्रस्ट कुंभोजचे विश्वस्त मंडळातील सदस्य प्रदीप पायगोंडा पाटील यांनी पहाडावरती कोल्ड वॉटर मशीन दिलं. त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. श्रीमती कस्तुरी नरसगोंडा पाटील वसगडे सांगली यांनी सुद्धा पहाडासाठी 25,000 रुपयांची दानराशी देणगीच्या स्वरूपात दिली. या कार्यक्रमासाठी श्री बाहुबली क्षेत्र दिगंबर जैन एन्डोमेंट ट्रस्ट कुंभोजचे अध्यक्ष बाबासाहेब पिरगोंडा पाटील व उपाध्यक्ष अप्पासाहेब अण्णा चौगुले हे उपस्थित होते. तसेच सर्व विश्वस्त मंडळ देखील उपस्थित होतं. या कार्यक्रमासाठी MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक व बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई व व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सर्व जैन श्रावक श्राविका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी आभार अमोल कुगे यांनी मानले. सूत्रसंचालन सुदर्शन चौगुले व आशुतोष सोनवाडे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.